काही आजचा ब्लॉग नवीन एंड करतो. आज आहे विसर्जन. विसर्जनच्या निमित्ताने आज ब्लॉग बनवायचा आहे. हा, तुम्ही बघू इथे उकडीचे मोदक बनवायला घेतलेले आहेत. ते तुम्हाला झाल्यानंतर दाखव. आपला आज बाप्पा जाणार आहे, तर बघू शकता तुम्ही. काय बनवायला घेतलं मम्मी?
काय बनवा?
धान बनवायला. ते गाडी सजवायचं काम चालू आहे. आणि पूर्ण झाल्यानंतर दाखवतो तुम्हाला कसे काय सजलेले आहे. तुम्ही बघू शकता, अजून मोदकच नाही अजून झाले. वाजले बघा, 12 वाजून गेले. अजून काही मोदकाचं काय आता पता नाही.
फोनला चार्जरला.
डेकोरेशन बघू शकता, सुंदर असं झालेलं आहे. कंठी बघू शकता तुम्ही.
आई, तू आई झोपलाय.
हे सहयोग आता हे घेऊन या.
तर तुम्ही आता सांगायचं आमच्याकडे कटाट कसा नाही, ते कटाट हे बघा, कटाटवाले इथे झोपलेले आहे आणि एक जण कुरकुरे खाते. बघू शकता, इथे मम्मीने मस्त पापड तळायला घेतलेले आहेत. पापड आज गोड जेवण असेल. बघू शकता, छोले चण्याची भाजी पण आहे. नैवेद्य तुम्हाला दाखवतोच मी, तर तिथपर्यंत बघा तुम्ही आता यांची मजा कशी काय आहे, ते काय चाललंय ते.
हे तसं का केलं, असं का केलं?
चाललं.
पट्ट्या म्हणजे त्याच्यावरती पत्र. आयडिया त्यानं ब्लूटूथ संध्या
लय झालं.
ते माहिती काय?
मध्ये पूर्ण लाडू एक खाऊन दाखव ना. मोदक किती इंचाचा आहे? 3 ते 4 इंचाचा असेल. खाऊन टाकचं आहे, दाखवायचं सगळ्यांना खाऊन. यांनी लाडू खाल्ला, याचे तोंड बघून तुम्हाला कसं वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा.
काम करते बघ.
बाबू, तुझी बॉडी दाखव. बाबू, बाबू, तुझी बॉडी दाखव. हाय शपथ, बघ केवढी. मम्मी, मम्मी, बॉडी बघ, बॉडी बघ केवढी. मग.
ओ यशमित, चल.
जेवढी करी दिली दाखव.
बोलवले.
हा.
बोलवले तुला मम्मी.
त्याला बोल, त्याला बोल ते सन्नी.
गणतकडे ओय गणपती.
काय काय बोलतो?
गणतकडे.
हा.
गणतकडे.
ए, सोड, ए, ए, सोड. ए नको ना.
मी जाऊ का?
बघा पहिल्याला थापलेला पडला तो फटका घे.
ना.
हे बघ आला, हे बघ. बोल बोल त्याला.
कुठे हो?
तिथे तिथे तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ. ए बघ, इथे आहे, इथे टोपलीच्या साईडला. इथून बघ, इथून बघ.
लोक परेल सोबर कुठे आहे? पहिला सांगतो संयोग ये नको.
हे नको.
चालता.
नाही आलाच नाही. याला बोल, याला बोल, भट्ट्या बोल, भट्ट्या बोल, भट्ट्या.
येस येस
मोठ्या.
मारी ना.
लगे बोल.
येस.
बोल जा, बोल जा.
तो बघ कोणाला आता तू मारीन बघ तो बघ.
अरे तवरी वजन कंटी केली आहेस.
बोल बोल.
तू कत ना एका किलोची कंटी केली आहे.
1 किलो I, 1 किलो I I मग वाढलं होतं ना.
देवाचा गाला वजन देवाचा गाला वजन हो.
हे बघ.
यांच्या एकेशी वजन आहे.
मधीन लागली.
मला चॉकलेटचे मोदक दे.
का तो मध्ये नाही तो.
हे एवढं तुम्ही कंट्रोल ऑर्डर देऊ शकता.
मी एक कंची आणलेलं कापर हा.
गाईज विसर्जनचं. आणि बघा ही कंठी टाकलेली आहे. आता गणपती काढतीलच, वाजलेत 6 न.
हे सांभाळून
गणपती काढल्यानंतर तुम्हाला दाखवतो कसं काय गाडी वगैरे आता सर्व सजवले ते दाखवलेत.
अंगा पाणी पडेल मला वाटते वर्षी.
हे बघा असे लाडू बनवतात, ते देवाला देतात. त्याच्यामध्ये मोदक आहेत.
वर्षीचं सांभाळून दोन्ही बाजूला पाणी.
हे आपला बाप्पा.
ओ जा ना. व्हिडिओ गाणं लावलं कोण? आदित्य, आदित्य.
तर विसर्जनची वेळ चालू आहे.
दीपक, गाणं लाव जरा पटकन.
यांचा इथे अजून गांधला गोंधळ सगळं चालू आहे. तर वाजलेत बघा 6:30 वाजायला आलेत.
सगळं थाळी चमची घेऊन वाजायला सुरुवात केलेली आहे.
इथे हंड कशा घेते ना पाण्याला जाते तर पाणी घेऊन यायचा पहिला, नंतर
काही उभं ना वरती.
वरती बनव ना, खालती नका ना.
आपण तुम्ही या.
ए चला बाहेर, बाहेर चला.
स्पीकर कडे आहे.
चला गाणी लावतो ना, तेच ते काजू गाणं. ओ दीपेश.
अशा प्रकारे गाडी आमच्या तिकडे सजवतात आणि असं गणपतीला ठेवतात त्याच्यामध्ये. आणि अशी मिरवणूक काढायला लागेल.
आता आम्ही हा चपला घालायची नाही तुझी देवाची गाडीला हात लावायचा आहे, पण काय करू मी?
तर असं आहे गाईस, तर तुम्हाला दाखवतो पुढे कसं काय मिरवणूक काढतात ते. तुमच्या तिकडे ते असेल डायरेक्ट नेतात तल्यामध्ये टाकतात किंवा काहीतरी.
याची पाणी आहे ना दीपेश, असा पाणी आहे का रे?
इथे नाही आहे तसं. हां तसं पण आहे. असं पाहिजे पत्र थोडा.
नको की नाही तेवढा लागेल मग ते आता ना.
अरे आई उभं येऊन गणपती बाप्पाचा फोटो काढायचं.
ए त्यातन घे.
पाणी आलं.
सांग तुझी भी खुशाली.
नको पुन्हा जाऊ आता, अजून थोडासा थांबना.
तुम्ही आमच्या पाणजू बेट आणि आता आम्ही बोटीमध्ये विसर्जन करणार आहोत. इथे होडी आहे, त्या होडीमध्ये जाऊन.
आरती कर.
तर आजचा ब्लॉग इथे सेंड करतो. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बापा पण गेलेले आहे, विसर्जन झालेलं आहे आज बापाचं. बघू त्याचा मखर पण सर्व खाली झालेलं आहे. तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. लगेच नवीन ब्लॉग येईल 2-3 दिवसामध्ये. हा शेवटपर्यंत सांगा आणि कमेंट करून सांगा कसा वाटला ब्लॉग.